अरे किती गर्दी आहे रे.
मोटिवेशन दो पब्लिक के लिए.
बस एक दो वड़ा पाव मिल जाए.
लाव लाव. नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग काहीतरी युनिक, काहीतरी थोडासा वेगळा असा होणार आहे. सो आज तारीख आहे 5 मे आणि आज आहे RJ BEASTBOY म्हणजेच राजांचा वाढदिवस. कारण त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यासाठी स्पेशल एक सरप्राईज येत आहे. राजचा एक भाऊ आहे, सो I guess दुबईला असतो, तर त्याला घ्यायला आम्ही चाललो आहे आणि राजलाही माहिती नाही आणि हे त्याच्यासाठी एक सरप्राईज आहे. ऑलमोस्ट सर्वांना माहिती आहे की तो दुबईवरून येतोय. तर आता आम्ही चाललो आहे टुवर्ड्स छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टला. इकडून आम्ही आता निघू थोड्या वेळात. किती वाजले आहेत? 3:30 वाजले आहेत. तर आता आम्ही निघू. तुम्हाला पुढे काय होईल काय नाही होईल हे नक्कीच दाखवू आणि राजची रिॲक्शन ही आपल्याला कॅप्चर करायची आहे, त्याच्यासाठी हा स्पेशल व्लॉग होणार आहे. स्टे ट्यून. आणि आमच्यासोबत आज कोण कोण आहेत तुम्ही बघू. हाय बघ. सो फायनली तिकीट वगैरे काढून ट्रेनमध्ये बसलोय आम्ही. पुढे अजून काय होतंय काय नाही होते ते तुम्हाला कळवूच. भेटूया पुढे. सो फायनली एक तास ट्रेनमध्ये घालवल्यानंतर आता आम्ही टुवर्ड्स एअरपोर्ट निघालो. एअरपोर्टमध्ये काय होतंय काय नाही तुम्हाला दाखवूच. तर फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनला रीच झालोय एअरपोर्टला. आता आम्ही निखिलला पिक करू आणि पुढे काय होते काय नाही होते ते तुम्हाला दाखवूच. कसं काय, तर स्टे ट्यून, भेटूया पुढे.
कधी आलाच ते नाही. नाही, काय नाही. अरे किती गर्दी आहे रे.
पैसा बर्बाद.
किस कलर की?
दिन का कितना कमा लेते हो?
200.
बस बस. मोटिवेशन दो पब्लिक के लिए.
बस एक दो वड़ा पाव मिल जाए, जिंदगी बन जाती है उसमें.
सच में. फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनला रीच झालो. आता पुढे काय होईल, काय नाही होईल ते तुम्हाला कळेलच पुढे, बघूया. तर आता सगळी मंडळी जमली आहे राजच्या घरी. कोणाला माहिती आहे, म्हणजे त्याला नाही माहिती अजून की आमचा काय प्लॅन आहे. निखिल खाली थांबलाय बिल्डिंगच्या खाली. आणि तुम्हाला घरी जातो आणि दाखवतो घरी काय चाललंय आणि काय नाही. भेटा पुढे.
काय जाऊन सरळ सरळ पडतो तो तिकडे मुद्दावर पडला. वर्मा, अनिकेत वर्मा.
हळू हळू.
हे घे, हे घे, हे घे.
भरला भाई, भरला.
डोळे.
अरे.
अरे थांब.
लाव लाव.
अरे मी तुला बोलतोय, डोळे पकड, डोळे पकड, तू काय? अरे मी म्हणून मग केकच लावला डोळ्याला. मागच्या वर्षी तू प्लॅनिंग मध्ये होतास ना, पूर्ण यावर्षी
सगळे होते planning मध्ये. सगळं स्टार्ट टू एंड. तुला फक्त एडिट.
चला मम्मा म्हणा सगळ्यांनी. मयूर.
एक फोटो पण काढ.
युवा कार्यकर्ते शाळ आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान होत आहे.
चला, अनबॉक्स अनबॉक्स.
एक मिनिट, एक बाबा, एक मिनिट थांब.
मग उचललं कशाला? परत घे ना.
हा.
चला चला.
हे आता.
Once more, once more, once more.
मी फोटो काढतो कोणाला?
अरे इथे, इथे.
मम्मी त्यांना पण घेऊ दे.
हे.
पूर्ण उघड, असं बघायचं नाही, पूर्ण उघड.
जरा दाखव कॅमेराकडे, दाखव कॅमेराकडे दाखव.
इज्जत आहे की नाही? उलटा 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 बॉक्स उलटा.
बापरे, काय असा कसा काय तो?
आज राजला रात्री झोप लागणार नाही. काय राज?
असं काढ, असं उचल, ते ना, हा, असं काढ. ते पकड आणि काढ.
पोळी भाजी.
उमा.
ओ या.
ओ. बात पकड़ा
भारी.
सब भाई सब क्या चाहिए अभी बोलो.
हो, कसं बघ.
सब
हो.
तुम्हारे शॉर्ट फिल्म का कामगार नहीं होता.
अभी बनाओ ब्लॉग जितना बनाना है.
नडो, एनी टाइम नडो.
हे आता मुलाखत घ्या जरा, कसं वाटतंय?
तर मंडळी, मी स्वतः मालक तुमचं स्वागत करतोय. जो ब्लॉग स्टार्टिंग पासून सुरू झालाय तो त्याच्यात मी नाही, तर आता स्वागत करतोय. तर बर्थडे निमित्त सगळ्यांनी हे हे अनएक्सपेक्टेड होतं, म्हणजे पहिले स्टार्टिंग झालं आणि मोठं अनएक्सपेक्टेड हे जे सगळ्यांकडून मला भेटलेलं आहे. सगळे निशब्द झाले की काय करायचं. आणि सर्वात मोठं सरप्राईज म्हणजे हे गिफ्ट, हे तुम्ही ब्लॉग मध्ये बघितलं असेल की बाबा दुबईवरनं प्लॅनिंग विनिंग करून आले. जे काय ब्लॉग हे शूट केलं ना तुम्ही सगळं, तर ते सगळं मी टाकेनच. त्या हिशोबाने माझे न मला भनक लागता, माझा आज प्लॅनिंग होतं नाईट आउट वगैरे, नशीब मी गेलो नाही, नाही तर सगळं मिस करतात. सो thanks to all, सगळ्यांना दाखव, सगळ्यांना 360 व्ह्यू.
नाही, तिकडे येतो, थांब, थांब, आम्ही तिथे येतो.
या या सगळ्यांनी, सगळ्यांनी या, सगळ्यांनी सगळ्यांनी 360. हा
जरा.
इकडे. अशा प्रकारे ह्या सगळ्यांनी प्लॅनिंग केलेली. या दोघांना मेन दाखवणार मी बस. तर अशा प्रकारे सगळ्यांचं जी प्लॅनिंग झाली, जे मला न सांगता अनएक्सपेक्टेड सगळं, तर thanks to all सगळ्यांना की बाबा एवढं चांगलं सरप्राईज भेटलंय मला दाखवणार. अशी मी टाकेन ना मध्ये मध्ये. तर बस बोल.
ब्लॉग सुरुवात केला आज.
तर ब्लॉग मध्ये काय भूलचूक झाली असेल तर माफी. नवीन ब्लॉगर आहे.
बस एवढंच.
एवढंच.
हा, तर मला पण माहिती ना ब्लॉग कसा शूट केलाय, कसं काय, मला काय अनुभव का म्हणजे अंदाज काहीच नाही. तर बघूया काय केलं याने, मी तसं जमेल तसं टाकेन. तर ह्या ब्लॉगसाठी एवढंच. हा माझा पूर्ण बर्थडे असा गेला या वर्षीचा, जो खूप म्हणजे दरवर्षीपेक्षा या वर्षी खूप चांगला गेलाय सगळ्यांमुळे.
Main guest, main guest Dubai return.
main guest आज आहे, main guest आज. Dubai return. इस ब्लॉग का ये टाइटल ही वही रखता है मैं, Dubai return, Dubai return birthday. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. असेच ब्लॉग परत येतील.
ही नाही.
आता मेन म्हणजे याच्यावर आता काय थांबायचं नाही. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. हा ब्लॉग इथेच संपवतो.
अरे पिक्चरचं नाव बोल आता. काय आता थांबायचं नाही जे याच्यात बोलताय, नीट नीट बोल.
हा, ते डायलॉग घ्यायचे ना असे स्वतःचे बनवायचे.
तो फोन आला तसा इथे लगेच
झालं होतं सगळं.
मी याला सारखं विचारते,
फोन लावले.
तरी मी म्हटलं ही सकाळ सकाळ माझ्याशी भांडते का सकाळी प्रभा तू
कोण? मग
काय भांडली?
माझ्या डोक्यात एकदा
प्रभात बरोबर
म्हणून तर तुला फोन केलेला, कुठे आहे, कधी येणार आहे?
भरलेली, बोललो
आम्ही एवढं कधी मयूर विचारतो.
मी तुला सांगितलेलं, मी तुला
मग मयूरला लावला,
4-5 अरे
बोललेली झोप, पण तुला जाऊ नको.
तन्मयला लावला.
आणि कवर घ्यायला आज जाऊया.
ह्याला.
काय लागलं का हसतील आधी पहिले विचारतील कोण जाईल मग.
अरे अरे तो
करू स्टार्ट करू.
चला
हा, स्टार्ट स्टार्ट.
ए, बघू नका.
एकमेकांकडे बघू नका, चला चल.
इकडे इकडे बघा इकडे.
कॅमेरामध्ये.
ओके, चालू केलं हे, चल चल. ठीक. तर मंडळी एक केलं व्हिडिओ चालूच ठेव, व्हिडिओ चालू ठेव.
चालूच आहे.
तर मंडळी एक डायलॉग राहिला आपला, तो म्हणजे तब तक के लिए ओनली.
मचाव.
तर मंडळी आपला
एकदा पळवली, एकदा पळव.
व्हिडिओ चालूच ठेव रे, जाऊ दे, तिची दाग करतो बरं. तर मंडळी आपला एक डायलॉग राहिला, तो म्हणजे असा व्लॉग हा परत येणार आहे, तो तब तक के लिए ओनली मचा.
मचाव.
काय वस्तू दोन बाहेर तेव्हा समोर पिंक दिसेल वस्तू आहे, पिंकचा शिडा दिसेल आता. बाकी बाहेर नाही येतात.
तो म्हणजे तब तक के लिए ओनली.
मचाव. अरे बोल ना.